नमस्कार मंडळी, मी निकिता आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या या छोट्याशा दुनियेत. इथे एक आई, एक हाऊसवाईफ, एक विद्यार्थिनी आणि एक स्वप्न पाहणारी स्त्री तिच्या प्रवासाची गोष्ट शेअर करते. जर तुम्हाला हा प्रवास आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की साथ द्या, कारण तुमचं एक क्लिक मला खूप प्रेरणा देऊन जातं. माझी सुरुवात ही सकाळी सकाळी नाश्ता बनवता. आज मी नाश्त्याला आणि दीक्षूच्या टिफिनला नागलीची भाकरी आणि मुगाची भाजी बनवलेली आहे. दीक्षूला नागलीची भाकर दिली ना टिफिनमध्ये डब्यात, तर दीक्षू सांगते की माझी फ्रेंड मला हसतात की काळी भाकरी घेऊन येते म्हणून. तर मी तिला समजवलं आहे की काळी भाकर नाही सांगायची याला, तर ती पौष्टिक भाकरी आहे म्हणून सांगायचं. मग दीक्षू घेऊन जाते. मी माझी पटापट कामं आवरून घेतली. नाश्ता बनवून झाला, दीक्षूला पप्पाने शाळेत सोडलं आणि मग मी माझं हे आवरायचं काम चालू केलं. मी घरात किती पण आवरलं तरी पण मुलं आहेत ती पसारा जशाच्या तसाच करून ठेवतात. म्हणजे प्रत्येक वस्तू काढून काढून, आता बाबू आणि दीक्षू तर स्कूलमध्ये जाते, पण बाबू आहे तो प्रत्येक ठिकाणावरून वस्तू काढत बसतो, कपाटातून कपडे काढतो, म्हणजे त्याचं तर रोजचंच चालू झालं आहे आता ते. मग किती पण आवरलं तरी पण पसारा तर तसाच राहतो. कपडे काढून टाकतो, सगळंच काढून टाकतो तो. खेळण्याचा पसारा वेगळा असतो, कपड्यांचा वेगळा असतो. तुमच्याही घरात असा एखादा नटखट आहे काय घरात पसारा करणारा? कमेंट करून नक्की सांगा. आमचे तर हा खूप त्रास देतो, म्हणजे खूप खूप मस्तीखोर आहे. त्याची मस्ती तुम्ही पुढे बघालच. घर, संसार, मुलं, जबाबदाऱ्या हे सगळं सांभाळता सांभाळता कधी कधी स्वतःच्या स्वप्नांना वेळच मिळत नाही, बरोबर ना मैत्रिणींनो? पण एक गोष्ट मात्र कायम मी लक्षात ठेवली, कितीही जबाबदाऱ्या असल्या तरी पण आपले प्रयत्न सोडायचे नाही. म्हणून मी थोडा थोडा तरी प्रयत्न करत राहते. कधी वेळ काढून थोडं शिकते, कधी चुका करून पुन्हा उभी राहते, कधी थांबते, पण प्रयत्न मात्र सोडणार नाही. मला माहीत आहे स्वप्न मोठी असो किंवा छोटी, पण प्रत्येक गोष्टीला मेहनत ही खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी मी थोडी थोडी का होईना पण प्रयत्न करत राहते. तुम्हीसुद्धा तुमच्या स्वप्नांसाठी प्रयत्न करताय ना? कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी माझे थोडं काम करून घेतलं आणि नंतर दुपारच्या जेवणाला तयारी केली. दुपारच्या जेवणात मी वरण भात बनवलं आणि आज मी बाहेर ऊन होतं त्याच्यामुळे गहू होता थोडा माझ्याकडे, तो मी बाहेर टाकला उन्हात. कडक ऊन असल्यामुळे थोडा वेळ म्हटलं होईल, नंतर मग घेऊन जाऊ दळण करायला असं. तर बाहेर खाली टाकून आलेली मी आणि मस्त ते हे झालेलं होतं. आणि नेमका आम्ही जेवण करायला बसले आणि जेवण झाल्यानंतर जेव्हा मी भांडी घासायला घेतलेली नेमका तेव्हाच पाऊस आला आणि धावते धावते तोवर ते भिजून गेलं. मग ते मी आणलं वरती आणि बाजूच्या रूममध्ये पसरवून टाकलं. थोडंसं ओलसर वाटल्यामुळे मी म्हटलं खाली पसरवून ठेवते, ऊन आलं आहे तर, असं करून मी खाली पसरवून ठेवलेलं होतं. पण ते पाऊस आला तर मग ते परत भिजवून टाकलं आणि माझं जे काम वाढून गेलं माझं परत. नंतर माझी राहिलेली अर्धी भांडी ठेवूनच मी गेलेली. घासता घासताच पाऊस आला, मग मी ते सोडूनच गेली. तर आल्यानंतर मी मग ते घासून घेतली.
तर आता मी संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी चालू केलेली आहे आणि दीक्षूचे पप्पा अंडी घेऊन आले. तर आता मी अंडा करी बनवणार आहे. त्याच्यासाठी मग मी भात ठेवून दिला आणि मग भात ठेवून दिल्यानंतर मग अंडी शिजवायला ठेवली आणि त्याच्यासाठी मग मी कांदा टमाटर कापून घेतला. आणि इकडे बघा, दीक्षू, आरू आणि पप्पांसोबत त्यांची मस्ती चालू आहे. ते त्यांचं इकडे गेम चालू आहे, ते खेळायला लागलेले आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आमची अंडा करी झालेली आहे आणि मग आम्ही पण जेवायला बसू. तर आजचा ब्लॉग एवढाच. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादा लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे आणि एका सबस्क्राईबमुळे मला खूप प्रेरणा मिळते नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आम्ही आता अंडा करी बनवलेली आहे आणि जेवायला बसलो आहे. दीक्षू तिकडे जेवते आणि बाबू इथं माझ्याशी बसला आहे जेवायला. तर या जेवायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.